दादल्या नको ग बाई असं सांगितलं.
सांगितलं.
आणि हे इथं काय उभं राहिले?
हे आहे होय.
हा पुतळा मग असा झाकून काढलाय.
अहो हा पुतळा आहे, पुतळा. हा, त्याचं अनावरण करायचं ना.
अनावरण करायचं
हा, एवढा मोठा स्टेज, एवढी गर्दी कुठं मिळायची?
थांब थांब थांब, जागा रिकामी आहे, करून टाका आव्हान.
हा, हा, करून टाकू अनावरण.
चला वाजवा टाळ्या.
बरोबर आहे.
ए शाहीर, पुतळा चालायला लागला.
हा, चालायला लागला पुतळा, चालायला लागला.
हा
नाही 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 नाही, मी पुतळा नाही.
मग हा पुतळा बोलायला पण लागला.
इम्पोर्टेड पुतळा आहे.
Made in China.
अरे नाही हो महाराज, मेक इन इंडिया.
मग हा हा
हा
नाही नाही महाराज, मी पुतळा नाही, मी पुतळी आहे, पुतळी.
काय पुतळा नाही? शाबास. मग तुला असं झाकून काढलंय
हा, त्याचं कारण आहे.
काय?
त्याचं काय आहे, मी इतकी देखणी आहे, इतकी देखणी आहे.
हा थांब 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 शाहीर, मी म्हणते मी देखणी आहे.
हा, देखणे
आमचंही आडनाव देखणेच आहे.
जमलं. वा वा वा.
माऊलीने देखणेपणाची व्याख्या फार सुंदर दिली. बाबांची क्षमा मागून सांगतो, मोरा अंगी असोसे, पिसे असती डोळसे, तरी एकलेणी दृष्टी नसे तैसे तेला. मोराच्या अंगावर खूप पिसे, प्रत्येक पिसावरती एक एक डोळा आहे, पण डोळ्याला दृष्टी नाहीये. ज्या डोळ्याला दृष्टी आहे ना ते तुमच्यासारखे देखणे, आम्ही आडनावाचीच फक्त देखणे. हा हा
तुम्ही म्हणताय ते खरं महाराज. तुमचे तुम्ही नुसतेच आडनावाचे देखणे, माझ्या इतकी देखणी बाई अख्ख्या पारायण सोहळ्यात नाही महाराज.
बर, तुझ्या एवढी देखणी बाई अख्ख्या बाहेर सोहळ्यात नाही. बघू तरी तू किती देखणी आहेस.
बघायचंय का तुम्हाला?
हा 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 हा
त्याचं काय, बाहेर पाऊस पडत होता ना, मी ब्युटी पार्लर मधून आले, मेकअप खराब होईल म्हणून झाकून टाकलं.
बर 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 थोडा कमी कर वर. बघू बघू किती देखणी.
माझी आई नेहमी म्हणती, देखणारी बाण कुठं बी ठेवा, कसा फक्त उजेड पडतोय.
काय म्हणती? हा शाबास. हा सारा उजेड तुझ्याच देखण्यामुळे.
हा
शाहीर शाहीर शाहीर,
अगो बाई,
हा,
तिला मगाशी मी रेल्वे स्टेशनवर पाहिलं, माझी काय अवस्था झाली.
रेल्वे स्टेशनवर पाहिलं, काय झाली?
मी भका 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 भका.
गाडी सुटली.
अहो गाडी नाही हो, मी भका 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 ओकलो.
मग मग हिला बघितल्यावर असंच होणार महाराज.
हा
नाही नाही, ती मी नसेल.
हा,
का ग?
अहो मी आता दोन मिनिटात तुम्ही तिकडे अमेरिकेला होते.
अमेरिकेला तिकडे कशासाठी गेली होती?
अमेरिकेला तिकडे पण ज्ञानेश्वरीचं पारायण करायला गेले होते.
हा
ताट्यावर का पारायणला दम टाके.
हा हा, त्याचं काय आहे, तिकडे मी माझ्या भावाला भेटायला गेले होते.
तिथे गेली. हा, तुझा भाऊ अमेरिकेत असतो का?
आपला भाऊ अमेरिकेला, त्याचं नाव महाराज, त्याचं नाव महाराज
त्याचं नाव काय? त्याचं नाव
डोनाल्ड ट्रम्प.
डोनाल्ड ट्रम्प तुझा भाऊ.
आपला भाऊ डोनाल्ड ट्रम्प, आपलं घराणंच लय मोठं महाराज.
तुझं घराणंच लई मोठं दिसतंय. हा, हे भाऊ अमेरिकेत, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प.
अमेरिकेमध्ये हो Donald Trump.
तुम्ही किती भाऊ किती बहिणी जरा आम्हाला कळू अगदीच कटून सांग.
विस्कटून सांगते, आम्ही एकंदरीत तीन बहिणी, एक भाऊ.
तीन बहिणी, एक भाऊ, एक बहीण आपण स्वतः, दुसरी बहीण
मी स्वतः, दुसरी तिकडे खाल्याकडे असते.
झाल्याकडं थोरली, हा तिचं नाव हा हा लई मोठं घराणं.
हा थोरली, तिचं नाव महाराज राबडी देवी. हो,
आणि धाकटी धाकटी
ताती तिकडे वेस्ट बंगालला पेस्ट करायला.
वेस्ट बेंगाल, तिचं नाव तिचं नाव हा अरे
हा, तिचं नाव महाराज, तिचं नाव मोठो
मोठं घराणं आहे.
आमचं घरातच नाही.
मोठं घराणं आहे, लई मोठं घराणं. अगं तू अमेरिकेला गेली काय पुढचं तर सांग.
अहो काय आहे, मी अमेरिकेला माझ्या भावाला भेटायला गेले होते
हा,
बरोबर आहे.
आणि मला ना मोबाईलवर फोन आला महाराज.
हा मोबाईल वरती ऍपल हे
मोबाईल घेतला ना आपण, नाही हो डाळिंबाचा आहे.
फोन कोणाचा आला तुला?
फोन मला या साई विश्वस्तांचा आला, गावकरी मंडळींचा आला आणि वैष्णव वारकऱ्यांचा आला.
शबास शबास, वा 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 वा. हा काय म्हटले?
ते म्हणले आपल्याला सातशे पन्नासावा जन्मोत्सव करायचा आहे,
जन्मोत्सव करायचा आहे माऊलींचा,
कार्यक्रमामध्ये कथा कीर्तन आहे आणि भारुडांचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कथा कीर्तन आहे. वा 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 वा.
कार्यक्रमानंतर उत्कृष्ट प्रासादिक फराळाची व्यवस्था केलेली आहे.
हा हा वा वा वा,
एकादशी आहे ना, आपापल्या घरी नाही, इथंच आहे.
वा वा वा
शाबास. अगं आनंदी करे ते लोकांना खाऊ घालतात.
मग मी
वा वा.
मग मला ट्रस्टींनी सांगितलं, ते म्हणले बाई
हा हा हा
कार्यक्रमासाठी नाही पण किमान फराळासाठी का होईना तुझी उपस्थिती प्रार्थनीय आहे.
हा हा प्रार्थनीय आहे.
मी माझ्या भावाला ताबडतोब सांगितलं, जाऊ मला एक इमान दे.
काय सांगितलं?
काय
थांब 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 साहेब, काय सांगितलं?
मला एक इमान दे.
अगं इमान नाही ग, त्याला विमान असं म्हणायचं.
हा ई
हा काय
इनाम.
इनाम नाही ग, विमान.
महाराज ते काय होते, लिपस्टिक मुळे शब्दच कसा.
शाबास.
मी मग अशी लिपस्टिक लावायला गेले, मी कांडी कुठे गेली कळलंच नाही.
हा पोटात गेले असेल, पोटात.
पोटात नाही हे सगळे जप्पर सारखे.
हा जाऊ दे जाऊ दे. काय सांगितलं तू?
हा, मी माझ्या भावाला सांगितलं मला एक हा तुमचं ते.
हा हा विमान दे.
हा विमान दे.
आणि महाराज आम्ही आम्हाला ना एक सवय म्हणजे आम्ही बसले कुठल्याही गाडीत तरी खिडकीच्या शेजारी बसायचं.
हा हा कुठल्याही गाडीत बसले खिडकीच्या शेजारी बसायचं.
म्हणजे बघा,
म्हणजे तू तिकडे बस मध्ये बसली तरी, मोटारीत बसली तरी, टेम्पो मध्ये बसली तरी, बैलगाडीत बसली तरी.
खिडकीच्या शेजारी, खिडकीच्या शेजारी, खिडकीच्या शेजारी, खिडकीच्या शेजारी.
बैलगाडीला कुठे खिडकी असते का? काय पण
त्याचं काय आहे महाराज, मी आमच्या विमानाच्या खिडकीच्या शेजारी बसले आणि आमचं विमान निघालं महाराज.
विमानात खिडकीच्या शेजारी बसली. कसं निघालं?
हे बघा म्हणजे लय फिरत फिरत Japan, Canada, Australia, दक्षिण आफ्रिका, खडकी, दापोली, पिंपरी, मोशी, काशी, वाशी, झाशी.
Japan, Canada, Australia, दक्षिण आफ्रिका. ए ए अगं लोक ऐकतात म्हणून काही पण सांगते का? कसं निघालं? काशी, वाशी, झाशी. शाहीर हिला द्या फाशी.
हा तुला बरं मार्ग असतो होय,
महाराज रस्ते खराब आहेत म्हणून थोडं फिरून आले.
असं होय.
त्याचं काय आहे, आमच्या विमानात बसले आणि
हा हा
रिवर्ब कमी करले, रिवर्ब कमी कर.
महाराज थोड्या वेळाने काय झालं,
हा
हा
खिडकीतून गार वारा यायला लागलं
गार वारं यायला लागलं,
बार बार
आणि झोपच लागली.
झोपच लागली.
आणि काय सांगू महाराज, थोड्या वेळाने मी अशी खडबडून जागे झाली.
काय झालं? कडबडून जागी झाली.
मला टाळ मृदुंगाचा आवाज येऊ लागला, वैष्णव नाचताना दिसू लागले, पारायण सोहळ्याचा मोठा मंडप दिसू लागला, ज्ञानोबा रायांचं दर्शन घेण्यासाठी भोली मोठी रांग दिसू लागली.
वा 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 वा.
म्हणलं आलं आळंदी,
टाळ्यांच्या गजरामध्ये आळंदी कशी ते पहा. हा
म्हणलं आलं आळंदी. हे बाबा बंद खाली.
आला आळंदी. हे अगं तू असते कुठं?
हा
मला जरा तुझी ओळख करून द्यायची, तुझं भारुड सादर करायचंय.
रामा रामा रामा, काय माझं कर्म, म्हणजे मला ओळखलेलंच दिसत नाही.
हा नाही ओळखलं.
अहो मी दूरदर्शनच्या वर असते, वर वर वर.
दूरदर्शनच्या वर असते. वर म्हणजे काय करते?
अहो वर म्हणजे तिथे मालिका दिग्दर्शित करते, मराठी डिरेक्टर, हा डिरेक्टर म्हणतात त्याला.
हा मालिका दिग्दर्शित करते. एखादी मालिका आमच्या रसिकांना सांग.
एक कार्यक्रम रोज असतो, एक कार्यक्रम रोज.
रोज असतो. कार्यक्रमाचं नाव, कार्यक्रमाचं नाव.
कार्यक्रमाचं नाव महाराज आपण यांना
थांब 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 थांब. आपण यांना काम सगळे जण तुझा कार्यक्रम पाहतात. आपण यांना, आपण यांना, आपण यांना, आपण यांना
का पाहिलं?
चॅनलच वेगळं आहे.
आपला चॅनल वेगळा आहे महाराज.
अरे इथं प्रचंड संख्येने बायका जमलेल्या आहेत, महिला वर्ग आहे. माता भगिनींसाठी काही कार्यक्रम आहे की नाही?
दुपारी दुपारी असतो, दुपारी.
दुपारी.
हा
शबास. किती वाजता?
दुपारी दुपारी असतो महाराज, दोन वाजता.
दोन वाजता.
तेव्हा काहीच काम नसतं, बाई काही बसत नाही, काम काही दिसत नाही.
शबास. कार्यक्रमाचं नाव, कार्यक्रमाचं नाव हे कसला कसला कार्यक्रम?
कार्यक्रमाचं नाव महाराज घाणेरडं माझं घर.
यात काय दाखवते?
याच्यामध्ये असं दाखवते स्वच्छ घर घाणेरडं कसं करावं, आणि सगळ्यात महत्वाचं नको असलेला पाहुणा कसा कटवावा भांड्यातून.
हा हा काय
हा.
आळंदीमध्ये एकच विश्वस्त पुणेरी आहे, बाकी सगळे आनंदी करत, कोणी इथं कटवाकटवी करत नाही.
पण एकच विश्वस्त शनिवार पेठेत येत नाही.
हा पुढचं अगं प्रचंड संख्येने मराठी माणूस इथं जमलेला आहे. त्या मराठी माणसासाठी काही कार्यक्रम आहे की नाही? अगं मराठी माणूस म्हटलं की माझा ऊर कसा अभिमानाने भरून येतो.
हा.
माऊली म्हणतात, नवरस भरवी सागरू, करीवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरवरू पदवी माये, साहित्य सोनियेची खाणी, उघडू दे देशीयेची एक क्षोणी, विवेकवल्लीची लावणी होदे सैंध. अगा विश्वैक्य धामा, तुझा प्रसाद चंद्रमा, करू मज पौर्णिमा स्फूर्तीची झिली. नवरसांचे सागर भरवी, विवेकवल्लीची लावणी करी, विश्वैक्य धाम्याचा प्रसाद चंद्रमा म्हणून पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रतिभेचं पूर्णत्व घेऊन याच मुलखामध्ये ज्ञानेश्वरी प्रगटली आणि त्याचाच आज आपण सप्ताह करतोय. घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. अशी प्रासादिक.